राज्याचे माजी कामगार मंत्री तथा आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांचा वाढदिवस एक जून रोजी विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा करण्यात येणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त मागासवर्गीय मुला मुलींच्या शासकीय वसतिगृहांच्या सुमारे पंचवीस कोटींच्या कामाचा तसंच योगीनगरातील लुंबिनी बौद्ध विहार आणि ग्रंथालय इमारतीचा लोकार्पण सोहळा त्याचबरोबर आरगमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींचं जतन करण्यासाठीच्या बौद्ध विहाराची पाहणी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत होणार आहे अशी माहिती आमदार डॉ सुरेश खाडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे त्याचबरोबर पर्यावरणाच्या संवर्धनासाठी सदुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतींना प्रत्येकी सदुसष्ट झाडं देण्यात येणार आहेत आणि त्याचं वृक्षारोपणही केलं जाणार आहे मॅरेथॉन स्पर्धा वृद्धाश्रमात आणि अनाथाश्रमात फळे वाटप याही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय दरम्यान कार्यकर्ते आणि नागरिकांनी शुभेच्छा देण्यासाठी येताना पुष्पगुच्छांऐवजी शालेय साहित्य आणावे असं आवाहन डॉक्टर सुरेश खाडे यांनी केलंय एक जून रोजी सालाबाद प्रमाणात एक माझा वाढदिवस साधायचे प्रथा आपण प्रत्येक वर्षी केलेली आहे त्या धर्तीवर ह्या एक जून रोजी एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह असतो पत्रकारांचा आग्रह असतो आपण हा वाढदिवस साजरा करतोय पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणते की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल नुसता साजरा करायचा फुलं गुच्छे घ्यायची सगळं करायचे कपडे बिपडे घालायचे सगळं करायचं डावलिंग लावणं हे करणं हा प्रकार येत नाही त्यामुळं आम्ही सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार संजय कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्ध विहार मुलांच्यासाठी काय सुखसोयी ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत पण ते लोकार्पो सोहळा झाला नव्हता त्या लोकार्पण सोळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे आणि त्यावेळेला साहेबांनी हो दिलं की मी येतो आणि त्या दृष्टिकोनातून शंभर फॉटचं मुलीचं शंभर फॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वसतीगृह तयार झालं त्या वस्तिगृहाचा लोकार्पण सोहळा होतोय त्याचबरोबर जे योगेंद्र थोडाच्या वॉर्डमध्ये एक बौद्धविहार त्यांच्या प्रयत्नांना बांधलं गेलं त्याला नगरपालिकेने पैसा दिला मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले त्याचा एक लोकार्पण सोहळा आम्ही काय काय घेतोय त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र असतील आरंमध्ये आहेत आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या आपण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळा असा व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक बोधविहार बांधलो तिथं आणि त्या बोधविहार मध्ये त्या अस्थी पावित्र्याच्या अस्थि व्यवस्थित राहाव्यात लोकांना पर्यटन तो व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न लाख रुपयेच बोधविहार बांधलं काम पंचावन्न टक्केच्या वर झालेलं आहे पण पेंटिंग बिंटिंग बाकी त्यामुळं यावेळी आम्ही डोकाटो सोळा घेत नाहीये पण मंत्री मोदी तिथं विजिट करणार बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धतीने ते फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या किंवा जात आहे त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत त्यामुळे प्रेम करणाऱ्या मी हे करतो मी ते करतो को कोण फळं वाटणार आहे कोण झाडं वाटणार आहे कोण गवत वाटणार आहे जनावरांना वाटणार आहे अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे मी त्या लिस्ट प्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहेत त्यामध्ये आणत असले मला फळ वाटायचा कार्यक्रम असेल अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी संध्याकाळी आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूल वरती तिथं कार्यक्रम होणार आहे कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रतिमेळ मिळतातच त्याबद्दल काही डाऊट नाहीये पण शुभेच्छा देत असताना उच्च हार शाल असं काय आणण्यापेक्षा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गोरगरीबांच्या मुलांना ते उपयोग पडेल त्यामुळे मी आवाहन करतो की शाल स्लीपर अशा काही गोष्टी आणू नका आपण वह्या पेन्सिल हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण ते गरिबांना देऊ शकतो त्याचबरोबर इंग्लिश मीडियम स्कूल दरुबाई इंग्लिश मीडियम स्कूलनं त्या दिवशी सकाळी आम्ही शाळा काहीतरी करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिथे एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केलेली आहे नोंदणी झाली सगळ्या नोंदणी आता हायस्ट नोंदणी झाल्या जवळजवळ आठशेच्या नोंदणी झाल्या तिथं त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी पुद्यापासून आपण मॅरथन चालू करू आणि ही आनंद सगळे ह्या दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा लोकार्पण सोहळा विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत आपण सगळ्या पत्रकार लोकांनी माझं हृदयपूर्वक तुम्हाला समाजाने आमंत्रण आहे की आपण ह्या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर राहावं आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या धन्यवाद